या व्हिडिओमध्ये शब्द समूहाबद्दल एक शब्द हे पाहणार आहोत. सो पहिला आहे केलेले उपकार मानणारा, म्हणजे असा एखादा व्यक्ती असतो की त्याला उपकाराची जाणीव असते, तो त्या व्यक्तीला काय म्हणतात तर कृतज्ञ. केलेले उपकार विसरणारा, म्हणजे असे काही व्यक्ती असतात की त्यांची गरज भागली की ते त्यांचे केलेले उपकार किंवा आपण एखाद्याला जर मदत केली तर तो व्यक्ती विसरून जातो. सो त्या व्यक्तीला काय म्हणतात तर कृतज्ञ. थर्ड नंबर आहे थोडक्यात समाधान मानणारा, म्हणजे काही लोक अशी असतात की त्यांना थोडंसं जरी एखादी गोष्ट मिळाली तरी ते संतुष्ट असतात, म्हणजेच काय खुश असतात, त्यांना फार जास्तीची अपेक्षा नसते. सो त्यांना काय म्हणतात अल्पसंतुष्ट. फोर्थ नंबर आहे अन्नाची भिक्षा मागणारा, जे म्हणजे जे भिकारी असतात, जे मागून खातात तर त्यांना काय म्हणतात भिकारी किंवा माधुकरी असं म्हणतात. फिफ्थ नंबर आहे सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय, तर त्या गायीचं नाव काय आहे कामधेनू, आणि कामधेनू गायीची मंदिरामध्ये पूजासुद्धा केली जाते, म्हणजे घरगुती मन घरगुती आपल्या मंदिरात सुद्धा या गायीची पूजा केली जाते. सिक्स्थ नंबर आहे जादूचे खेळ करणारा, म्हणजे जा जादूचे खेळ दाखवतो त्याला काय म्हणतात तर जादूगर. भाषण देणारा, जो भाषण देतो, स्पीच देतो त्याला वक्ता म्हणतात आणि जे लोक भाषण ऐकतात त्यांना श्रोता असं म्हणतात. आठ नंबर आहे लाकडाची अवजारे बनवणारा, म्हणजे जे लाकडाची अवजारे बनवतात त्या व्यक्तीला काय म्हणतात तर सुतार. न नाईन्थ नंबर आहे चित्र काढणारा, म्हणजे जो ड्रॉइंग काढतो तर त्याला काय म्हणतात चित्रकार. पुढे आहे मूर्ती तयार करणारा, जो व्यक्ती मूर्ती तयार करतो तर त्या व्यक्तीला काय म्हणतात तर त्याचं नाव आहे मूर्तिकार, म्हणजे त्याला मूर्तिकार म्हणतात. दानधर्म करणारा, म्हणजे जो व्यक्ती दुसऱ्या व्यक्तींना दानधर्म करतो असा कोण असतो तर त्याला दानशूर म्हणतात आणि सर्वात मोठा दानशूर हा कर्ण म्हणून ओळखला जातो. पुढे आहे कादंबरी लिहिणारा, जो व्यक्ती कादंबरी लिहितो तिला काय म्हणतात तर कादंबरीकार. पुढे ज्याला आई वडील नाहीत असा, सो ज्याला आई वडील नाही आहेत त्याला काय म्हणतात अनाथ किंवा पोरका, आणि ज्याला आई वडील आहे त्याला काय म्हणतात तर सनाथ. पुढे आहे कमी आयुष्य असलेला, म्हणजे एखादा व्यक्ती खूप कमी एजमध्ये डेथ होतो तर त्याला काय म्हणतात तर अल्पायुष्य, म्हणजेच काय तर त्याचं आयुष्य खूप कमी होतं. पुढे अंगी एखादी कला असणारा, म्हणजे एखादे एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये खूप साऱ्या कला असतात किंवा एखाद्याच्या अंगी म्हणजे खूप एखादी अशी कला असते की जो त्याच्यामध्ये तो खूप पुढे पोचलेला असतो, म्हणजेच काय एखादा सिंगर आहे, एखादा डान्सर आहे, एखादा ॲक्टर आहे. सो त्यांच्या अंगामध्ये काय आहे एखादी कला आहे, सो त्यांना काय म्हणतात आपण कलाकार किंवा ॲक्टर म्हणतो. कामाची टाळाटाळ करणारा, म्हणजे असा एखादा व्यक्ती असतो की ज्याला काम करण्याचा खूप कंटाळा असतो किंवा मी आता करेन, मी नंतर करेन किंवा मी करणारच नाही, असे जो टाळाटाळ करतो त्याला काय म्हणतात कामचुकार. आधी जन्मलेला, आधी जन्मलेला म्हणजे काय, जसं की मोठा भाऊ, मोठी बहीण, सो ह्यांना काय म्हणतात अग्रज, आणि त्याच्या विरोधार्थी आहे अनुज, म्हणजे जसं की लास्ट नंबरला जो जन्मलेला असतो, पहिला जन्मलेल्याला अग्रज म्हणतात आणि लास्टला जो जन्मलेला असतो त्याला अनुज असं म्हणतात. पुढे एटीन नंबर आहे जमिनीवर राहणारा, सो जमिनीवरती राहणाऱ्याला काय म्हणतात भूचर, म्हणजे जो जमिनीवरती राहतो. नॉर्मली हे जे प्राणी आहेत हे कशावरती राहतात जमिनीवरती राहतात, सो त्यांना भूचर म्हणतात आणि जे पाण्यामध्ये राहतात त्यांना जलचर म्हणतात. नाईन्टीन्थ आहे सर्वांशी मिळून मिसळून वागणारा, म्हणजे काही लोक असे असतात की ज्यांना सर्वांशी मिळून मिसळून राहायला आवडतं, सो त्या व्यक्तींना काय म्हणतात मनमिळावू, म्हणजे बोलतात ना एखाद्या व्यक्तीचा स्वभाव हा मनमिळावू असतो जो सगळ्यांमध्ये ॲडजस्ट होऊन जातो.
ट्वेंटी आहे आकाशाला भेद करणारा. म्हणजे काही लोक अशी असतात की स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते खूप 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 मेहनत करतात आणि शेवटी त्यांचं ते जे ड्रीम आहे ते अचीव करतात. त्या व्यक्तीला काय म्हणतात तर गगनभेदी. ट्वेंटी वन आहे एकटा राहण्याची आवड असणारा. म्हणजे काही लोकांना एकट्यामध्ये राहायला आवडतं, त्यांना मिळून मिसळून राहायला आवडत नाही. सो त्यांना काय म्हणतात तर एकलकोंडा. ट्वेंटी टू आहे ए इतरांना मार्ग दाखवणारा. म्हणजेच काय, जर काही लोकं असतात जे दुसऱ्यांना मोटिवेट करत असतात किंवा त्यांचं चांगलं व्हावं, भलं व्हावं यासाठी काहीतरी मार्गदर्शन किंवा चांगल्या गोष्टी सांगत असतात. सो त्यांना काय म्हणतात मार्गदर्शक. पुढे आहे आधीपासून राहत असलेले. म्हणजे आधीपासून कोणती लोकं राहत आलेली आहेत तर त्यांचं नाव आहे आदिवासी. म्हणजे आदिवासी लोकं हे पहिल्यापासून राहत आलेले आहेत. लिहिता वाचता न येणारा, सो त्याला काय म्हणतात निरक्षर. म्हणजे ज्याला काहीच लिहायला वाचायला येत नाही त्याला काय म्हणतात निरक्षर. आणि ज्याला लिहिता वाचता येतं त्याला साक्षर असं म्हणतात. आणि ट्वेंटी फिफ्थ म्हणजे लास्टचं आहे पाण्यात राहणारा, सो जलचर. जमिनीवरती राहणारे हे भूचर असतात आणि पाण्यात राहणारे जलचर असतात. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात. Thank you.